ऐतिहासिक न्यूज रोक रोकठोक बातमी मध्ये आपला सर्व सोबत आहे मी आपल्या समोर आणि विषय आता आपण बिडकिन पोलीस स्टेशन मध्ये आहे त्या ठिकाणी बघू शकता की एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या संदर्भात की बिडकिन पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी निलेश शेळके यांनी चांदीचे नाणे पोलीस कर्मचारी यांना वाटले होते या संदर्भात तर चला या आपण त्यांचे संवाद साधूया सर नमस्कार सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रशासित झाला होता त्या संदर्भात एक बातमी सुद्धा लागलेली की तुम्ही चांदीचे नाणे वाटले त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे मी निलेश शळके साहेब पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन काल एक बातमी पोलीस स्टेशन बिडकिन येथून एक बातमी प्रदर्शित झाली होती प्रकाशित झाली होती की ठाणेदाराने चांदीच्या शिक्क्यांचे संपूर्ण स्टाफला वाटप केले म्हणून यासंबंधी माझं स्पष्टीकरण असं आहे एक माननीय पोलीस अधीक्षक साहेब छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांनी सर्व कर्मचाऱ्यांसाठी वेलफेअर फंडातून जे काही एक दिवाळीची भेटवस्तू आणि फराळ हे केलेलं होतं ते काल सायंकाळच्या वेळी मी त्या फराळाचं मान्य पोलिस अधीक्षक साहेब यांनी दिलेले फराळ आणि भेटवस्तूच वाटप मी काल सायंकाळी कर्मचाऱ्यांना केलं त्याचबरोबर पोलीस स्टेशन बिडकीन येथे मागील एक वर्षापासून मी कार्यरत आहे तर मागील एक वर्षात ज्या कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट काम केलं अशा सात ते आठ कर्मचाऱ्यांना मी चांदीचं नाणं ज्याचं वजन तीन ग्रॅम आहे ज्याच्यावर आता नुकतीच आता दिवाळी आणि महालक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम आहे तर त्या लक्ष्मी पूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या लक्ष्मीचा फोटो असणारे चांदीचे चांदीचा शिक्का हे केला आणि तो आपल्या उत्कृष्ट काम करणाऱ्या त्या सात ते, ते, ते आठ अंमलदारांना दिलेला आहे या संबंधित पोलीस स्टेशन मध्ये सीसीटीव्ही फुटेज देखील उपलब्ध आहे आपण तशी जर मागणी कराल किंवा जर हे गरज असेल तर मी ते सीसीटीव्ही फुटेज देखील उपलब्ध करून द्यायला तयार आहे चांदीचं नाण हे अंदाजे तीन ग्रॅम वजनाचं आहे आणि त्याची किंमत चारशे चाळीस ते चारशे पन्नास चारशे चाळीस रुपये आहे याबद्दल काही काही समज पसरून जनतेला काय आवाहन करणार याबाबत माझं आपल्या मीडिया मार्फत हेच सर्व जनतेला आहे की असं कुठल्याही प्रकारचं चुकीची अफवा पसरू नये पसरवू नये किंवा कुठल्याही प्रकारची माझी बदनामी होईल असं कुठल्याही प्रकारचे बातमी प्रकाशित करू नये एवढंच माझं सांगणं आहे धन्यवाद ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करायला विसरू नका बेल ऐकून दाबायलाही विसरू नका